Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जतच्या सातारा रोडवर तलवारी हल्ला, दोघे गंभीर जखमी. जनावर बाजारातील किरकोळ वादाचे रूपांतरण हल्ल्यात, मिरजेत उपचार सुरू. जत शहरातील सातारा रोडवरील संभाजी पॅलेसजवळ आज सुमारे दोन गटांमध्ये झालेल्या वादाचे पर्यवसान थेट तलवारींच्या हल्ल्यात झाले. या हल्ल्यात दोघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सविस्तर माहितीनुसार जत येथील जनावर बाजारात किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला. वादानंतर एक गट बाजूला हटला आणि सातारा रोडवरील संभाजी पॅलेसजवळ थांबला. काही वेळातच दुसऱ्या गटातील 4 ते 5 जणांनी तलवारीसह घटनास्थळी धाव घेत दोघांवर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात सुरेश गुलाब खरात वय 35 राहणार कंठी, रावसाहेब भिवा मोठे वय 40 राहणार जत हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ प्राथमिक उपचारासाठी जत येथे नेण्यात आलं. मात्र जखमींची तीव्रता लक्षात घेता त्यांना मिरज येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. हल्ल्यानंतर आरोपी पळून गेले असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. ही घटना आज 5 जुलै रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला असून हल्लेखोरांचा शोध घेतला जात आहे.